नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळकोट. आवक आलेली दोनशे बारा क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली बारा क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एक रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर. आवक आलेले चार क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये.